तर आता बघू तो कसं करतोय, पण एवढा वैताग आलाय की जवळजवळ पंधरा वीस दिवस झालं पाणी ते गळतं टिपटिप, क्लीन करा, ते पावडर टाका, सगळं तेच चालेल. <laughs> काय सांग अंकल आंटील ना, काय ओ ओ काय काय घर आहे हो तुझं, घर आहे होय, छान आहे घर, मस्त आहे.
Auntie, uncle, घरी घर.
केस कापली सांग अंकल आंटीनं, केस कापली सांग.
Auntie, uncle, की
ओ केस कापली, किती छान दिसत. हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? आपल्या सीमाझेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. सुरुवात करूयात आमच्या अगस्त्यकडून. टनेल आणलेला आहे बघा, जे खेळायचंय ते तर खेळत नाही आणि भलतंच त्याचे खेळ चालू असतात. उलट केलंय पूर्ण टनेल आणि त्याच्या आत जाऊन बसले आणि म्हणतोय माझं घर आहे. है ना बाबू, घर आहे तुझं, घर आहे. <laughs> काय सांग अंकल आंटील ना, काय ओ ओ काय काय घर आहे हो तुझं, घर आहे होय, छान आहे घर, मस्त आहे.
Auntie, uncle, घरी घर.
केस कापली सांग अंकल आंटीनं, केस कापली सांग.
Auntie, uncle, की
ओ केस कापली, किती छान दिसतो.
Face, uncle,
अरे पडशील मागे, नको टेकू. <laughs> हा काय केलं?
face, face, uncle,
अंगावर अंगावर मारलं ना, हा स्प्रे मारला ना मामाच्या अंगावर, है ना.
face, uncle.
हा तर काल आहे ना केस कापली त्याची, ते सांगतोय खूप वाढली होती आणि मी म्हणलं जरा चांगली वाढू दे, मस्त वाटतात लहान मुलांना अशी एकदम कुरळी कुरळी छान दाट केस. पण नंतर खूप जास्त के डोकं खाजवायला लागला तो आणि म्हणलं की चला केस कापून आणूयात त्याची. मग केस कापली. हा बघू शकता काहीतरी वेगळंच खेळतोय. ते टनेल आणलं त्याचा तर काही फायदा नाही, पण त्याचे वेगळेच खेळ चालतात. तर असो आज गुरुपौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आणि मला ना एका गोष्टीचा जाम वैताग आलाय. काय झालं, माझ्या बेसिनचा काय प्रॉब्लेम झालाय माहिती नाही, खालून आहे ना पूर्ण असं पाणी गळते टिपटिप. आता बाईनी स्वच्छ केलं ते, त्याच्यामुळे काही दिसत नाही एवढं. पहिलं तर ही बाटली ठेवली आहे ना, तिथं होल होतं खालच्या बाजूला आणि तिथून नॅनड्रॉप होतो. पण तुम्हाला माहिती आहे ना, मागच्या वेळेला एकदा मी सांगितलं होतं की भला मोठा उंदीर त्या नॅनड्रॉप फोडून घरात शिरला होता आणि तेव्हापासून ते नॅनड्रॉप सानवीच्या पप्पांनी बुजवून टाकलं आणि वरनं पाईप घातलेलं आहे. पण माहिती नाही ते पाणी कुठून लीक होतंय. मी जे ड्रेनेजची पावडर असते ना ती सुद्धा कंटिन्यू टाकते, क्लीन ठेवतो आम्ही तसं, मग ते पाणीच कुठून गळत आहे काहीच समजायला तयार नाही. तर आता बघू, उद्या आमचे जे कार हे आहेत ना, म्हणजे घर ज्यांनी बांधलं आमचे अण्णा म्हणतो आम्ही त्यांना, तर ते येऊन सगळं तिथं गॅस पाईप बसवणार आहे. आता मोठा पाईप तर काही टाकता येणार नाही, कारण सगळं बांधकाम पूर्ण झाल्यामुळं परत फोडाफोडी ते काय करणार नाही. तर आता बघू तो कसं करतोय. पण एवढा वैताग आलाय की जवळजवळ पंधरा वीस दिवस झालं पाणी ते गळतं टिपटिप, क्लीन करा, ते पावडर टाका, सगळं तेच चाललेलं आहे. तर खरंच ड्रेनेजचे प्रॉब्लेम असे झाले ना पाईपांचे की खूप वैताग येतो. तर असो अगस्त्य आता छानपैकी आंघोळ बिंघोळ करून मस्त बसलाय. पावणे एक झालेला आहे आणि जेवायचा टाइम झालाय. तसा त्याला मी वरण भात केलाय मस्तपैकी फोडणीचा. मी ना असं लसूण टोमॅटोची फोडणी देऊन असं वरण करत असते मुलांसाठी. रोज नसतं, एक दोन तीन दिवसातून असं फोडणीचं वरण करते. टोमॅटो, लसूण, जिरं आणि कढीपत्ता असं छान असं फोडणीचं वरण करायचं मुलांसाठी. आणि आज खूप दिवसातून असा मस्तपैकी दही केलेले आहे. आज दहीभात देणार आहे. सानवीला दहीभात खूप आवडतो. त्याच्यामध्ये छान अशी फोडणी टाकलेली आहे. मोहरी, उडीद डाळ, हरभरा डाळ विसरले मी टाकायची, पण हरभरा डाळ आणि उडीद डाळ टाकल्यानं खूप छान लागतं. आणि कढीपत्ता टाकायचं. तर असं छान दही फेटून घ्यायचं मस्त आणि त्याच्यात ते टाकायचं आणि मुलांना ना भाताबरोबर द्यायचं. तो दही भात खूप छान लागतो, सानवीला खूप आवडतो. तसं अगस्त्यला पण मी आज देणार आहे. तर चला आजचा व्लॉग कंटिन्यू करूयात. बारीक सारीक ना घरामध्ये इतकी कामं राहिलीत ना, आणि मला ना ती करताच आली नाही, कारण गेले दोन तीन दिवस माझं डोकं असलं जाम दुखत होतं. एक बाजूची जी माझी नाकपुडी आहे ना पूर्ण बंद झाली होती, ब्लॉक झाली होती. आणि त्या सर्दीमुळे, म्हणजे ती सर्दी बाहेरच पडत नव्हती, तर त्या सर्दीमुळे आहे ना पूर्ण हा ही बाजू माझी डोक्याची, कानाची अशी दुखत होती जाम. सकाळी अकरा वाजल्यापासून जे सुरुवात व्हायची ते चार पाच वाजेपर्यंत दोन दिवस मी क्रोसिन, ॲनासिन काय काय ते घेऊन बघितलं आणि मग काय शेवटी कंट्रोल नाही झालं. मग आपले जे लोकल जे डॉक्टर असतात ना त्यांच्याकडून मी जाऊन काल रात्री औषध घेऊन आले आणि मग त्याच्यानंतर आज जरा मला थोडंफार बरं वाटतंय. त्याच्यामुळे बारीक सारीक एवढा पसारा पडलाय ना घरामध्ये, बघू शकता हा बेडरूम तर पूर्ण भरलाय पसाऱ्यांनी. म्हणजे बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत ना त्या मला, मुलं कसं आहे सारखं काही ना काहीतरी खेळायला बाहेर काढतात आणि मग त्या सगळ्या गोष्टी तशाच राहून जातात. त्या बघा हे सगळं इथं इथं असं असं काय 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 पडलंय ना, तर माझी खूप चिडचिड होती असं सा बारीक सारीक काय काय पडलेलं दिसलं ना. पण आता काय करायचं, आपली तब्येत ठीक नसल्यावर काहीच करू शकत नाही आपण. आपण चांगले, आपण धड तर आपलं संसार धड असं मी म्हणेल. तर जर स्वतःच आपण ठीक नाहीये, तब्येतच आपली ठीक नाहीये, तर आपण काय करायचं. म्हणजे सुधरतच नव्हतं मला काय. सानवीचा अभ्यास सुद्धा मी धड व्यवस्थित घेऊ शकत नव्हते, एवढा मला त्रास होत होता. तर गेले ना पंधरा वीस दिवस आमच्या असे दुखण्यातच चालले. पहिले सानवी आजारी पडली, मग अगस्त्य, मग मी, परत माझा दुसरा परत नंबर, म्हणजे असं कंटिन्यू हे दुखण्यातच पंधरा वीस दिवस गेलेले आहेत. तर असो पावसाळा म्हटलं ना की हे दुखणी वगैरे हा त्याचा सीझन आहे आणि फुल याच्यामध्ये डॉक्टर लोकांचा आणि मेडिकलवाल्यांचा फुल बिझनेस असतो. तर असो चला, आणि अजून एक आनंदाची गोष्ट तुमच्याशी शेअर करायची आहे, ती म्हणजे ना मला सर्टिफिकेट मिळालेलं आहे. माझं जो ग्राफिकचा जो कोर्स आहे ना तो आता कंप्लीट झालेला आहे. मी तुम्हाला मागच्या वेळेला मी बोललो होतो की मी तो कोर्स चालू केलेला आहे.
आणि आता तो कोर्स कंप्लीट झाला आहे आणि आता मी प्रॉपरली माझा बिझनेस स्टार्ट करू शकते. तसं मी ऑलरेडी स्टार्ट केलेला आहे. मला बऱ्याचशा मध्यंतरी मी ऑर्डर पण कंप्लीट केल्या, पण तब्येत ठीक नसल्यामुळे मी थोडं थांबले होते आणि माझे प्रोजेक्ट असाइनमेंटसुद्धा कंप्लीट करायचे होते जे मला सर्टिफिकेटसाठी गरजेचे होते, तर ते झालेले आहे. सर्टिफिकेट पण आता आलेलं आहे. आता मी पुन्हा एकदा ग्राफिक्सच्या कामाला सुरुवात करणार आहे. तर तुमचं सुद्धा काही जर ग्राफिक्सचं काम असेल, काही ॲड करायचे असतील किंवा काही असे लोगो बॅनर वगैरे बनवायचे असतील तर मला नक्की सांगा. व्हिजिटिंग कार्ड बनवायचे असतील, तुमचा काहीही बिझनेस असू दे छोटा मोठा, प्लीज मला कॉन्टॅक्ट करा. मी खूप कमीत कमी दरामध्ये तुमचं जे ग्राफिक डिझायनिंगचं काम आहे ना ते मी करून देणार आहे. तर चला लवकरात लवकर तुमच्या माझ्या ना माझा जो ऑफिशियल याचा नंबर आहे ना, बिझनेस बिझनेस नंबर जो आहे तो मी तुमच्याशी शेअर करेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर तिथं मला कॉन्टॅक्ट करा किंवा मला या व्हिडिओच्या खाली कमेंट केली तरी चालेल आणि मी तुम्हाला कॉन कॉन्टॅक्ट करेल आणि तुमचे छान असे डिझाईन मस्त बनवून देईल मी बिझनेसच्या आणि तुमचा बिझनेस ग्रो करायला मदत करेल. तर चला आजचा ब्लॉग कंटिन्यू करूया.
माझी जी चांगली वृंदावनातली जी तुळस होती ना ती तुळशीचं लग्न झाल्यानंतर जळून गेली आणि I think डिसेंबरमध्ये किंवा तुळशीचं लग्न झाल्यानंतर थंडीच्या दिवसामध्ये सगळ्यांचीच तुळस जवळजवळ जळून जाते. आणि त्याच्या ज्या मंजिरी आहेत ना त्यासुद्धा मी टाकल्या होत्या, पण त्या काही उगवल्या नाही. पण त्याच्यानंतर मग मला गिफ्ट म्हणून तुळस आली होती, पण तीसुद्धा एकदम छोटं रोप असल्यामुळं माहिती नाही ती तिने पण काय असं जीव धरला नाही त्या वृंदावनामध्ये. तर तेव्हापासून माझ्याकडे ना तुळसच नाही आणि तुळस नसल्यामुळं ना एवढं म्हणजे असं काहीतरी कमी असल्याचं जाणवत होतं. कारण सवय असते ना आपल्याला, म्हणजे बाकीची सगळी झाडं असल्यानंतर तुळस ही आपल्याकडे असतेच असते. तर मला खूप असं वाटत होतं की कधी मी तुळस आणते, कधी तुळस आणते आणि मी ना पावसाची वाट बघत होते, कारण उन्हामध्ये पुन्हा मी आणली असती तर ती काही टिकली नसती. तर पाऊस सुरू झाला आणि त्याच्यानंतर माझं चाललं होतं की घेऊन येऊया घेऊन येऊया, पण नर्सरीत जायला ना वेळच मिळत नव्हता. आणि एकादशीच्या दिवशी आहे ना अचानक योग जुळून आला. मी आणि सानवी मी भाजी आणायला जाणार होतो, तर म्हटलं जाता जाता नर्सरी लागते, तर तिला म्हटलं की आज काहीही करून मला तुळस घ्यायचीच आहे म्हटलं. आणि भाजी वगैरे घेतली आणि मी रिटर्न येत होतो आणि नेमका खूप सारा पाऊस आला. पण जी तुळस मला हवी होती ना ती मला इथे मिळाली. मला कृष्ण तुळस हवी होती आणि सिलेक्शनला मला एवढा वेळ लागला ना, कारण सगळ्या तुळशी ना मला अशा एकसारख्याच दिसत होत्या, म्हणजे बारकी घेऊ का मोठी घेऊ हे मला समजत नव्हतं. आणि कृष्ण तुळस असल्यामुळे ना अशा ब्लॅक कलरच्या असल्यामुळे ना असं वाटत होतं की हे जळालेत का काय, का फ्रेश आहेत, चांगले आहेत की नाही, हे मला ना लवकर सिलेक्टच करता येत नव्हतं. पण फायनली मी घेतली तुळस, ती तुम्हाला आता दाखवेलच मी. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की आमच्या दारासमोर मी आम्ही ओटा करून घेतलेला आहे, तर तो आज मी तुम्हाला दाखवते. इथे बघू शकता हा असा ओटा तयार करून घेतलेला आहे. फरशीचं काम अजून झालेलं नाही आहे, फरशी याला लावायची आहे. आता माहिती नाही याला परत कधी मुहूर्त लागतोय. अर्धा अर्धा अर्ध काम सगळं चाललेलं आहे आणि मला हे असं अर्धा अर्ध काम खरंच आवडत नाही, पण आता काय करणार, आपल्या हातात काही गोष्टी नसतात. तर त्याच्यामुळे असा ओटा तयार तयार झालेला आहे दारासमोर. पहिलं तुम्हाला माहिती आहे की दोनच पायऱ्या होत्या, जर जुनं तुम्ही व्हिडिओ बघितले असेल असतील माझ्या घराचे तर.
तर दोनच पायऱ्या होत्या आणि काय व्हायचं ना की अगस्त्य ना त्या पायऱ्यांवर बसलं की असं समोरच्या साईडला मला पडायची भीती वाटायची. आणि बाकीचं पण बायका किंवा बाकी कुणीही घरी आलं ना पाहुणे की त्यांना त्या दोन पायऱ्या चढायला ना खूप अवघड जायचं, खूप उंच होत्या त्या. पण फायनली मग त्या दोन पायऱ्या काढून आम्ही ना असं छान मोठा ओट्टा तयार केलेला आहे. आणि आता ना इथं मुलांना वगैरे बसायला, मला सुद्धा बसायला दारामध्ये जरा बरं वाटतं, पडायची पण अगस्त्य जास्त भीती नाहीये त्याला. आता फरशी लावल्यानंतर अजून जास्त शो होईल. आणि गेट बघू शकता तुम्ही, असं लेफ्ट हँड साईडला मी दाखवलं तुम्हाला की अशा पद्धतीचं गेट सुद्धा आम्ही लावलेलं आहे. आणि तुळस पण मी तुम्हाला दाखवली की ही तुळस घेतलेली आहे. आणि आता सध्या मी ना दारातच अशा प्रकारे सगळी झाडं ठेवलेली आहे, जी माझी जुनी झाडं आहेत ना ती. आता ना मला बघूयात जसं वेळ मिळेल तसं मी चांगल्या नवीन नवीन छान कुंड्या आणि शोची झाडं आणून इथे लावणार आहे. तर ते पुन्हा एकदा मी तुम्हाला नंतर शेअर करेलच. आणि इथे बघू शकता तुम्ही, आत्ता माझं लाईफ इतकं इझी झालं आहे ना, खरं सांगते तुम्हाला. हे एकादशीच्या दिवशीचाच व्हिडिओ आहे. एकादशीच्या दिवशी म्हणलं काय करावं, मला ना साबुदाण्याची खिचडी म्हणजे सकाळी एकदा खाली ना की नंतर दिवसभर नको वाटते खायला. तर म्हणलं मस्त आहे ना उपवासाच्या भाकरी करूयात. आणि त्याच्यासाठी म्हणलं थोडंसंच पीठ मला लागणार होतं एक दोन भाकरीचं, त्याच्यामुळे ना मी हार्डली बघा एक फुलपात्र साबुदाणा, एक फुलपात्र वरई असं घेतलं. आणि माझ्याकडे जी पिठाची गिरणी आहे ना त्याच्यामध्ये छान असं हे उपवासाचं पीठ तयार केलेलं आहे. म्हणजे आता लाईफ इतकी इझी झाली ना, असं वाटतं की थोडं जरी पीठ हवं असेल ना म्हणजे दोनशे ग्रॅमपासून पुढं आपण ह्याच्यामध्ये दळू शकतो ते चार किलोपर्यंत ॲट अ टाईम. तर शंभर दोनशे ग्रॅम जरी असलं ना तरी मी पीठ ह्याच्यातून मिळवू शकते अगदी घरच्या घरी पाच मिनिटामध्ये. म्हणजे मिक्सरमध्ये तर होणं शक्यच नाहीये एवढं बारीक, आणि एवढीचं पीठ बाहेर कोण गिरणीमध्ये दळून देणार आहे. पण आपल्या घरची गिरणी असल्यावर किती छान ना, कधी काही आपल्याला इच्छा झाली की आपण त्या पिठाचं काही ना काहीतरी बनवू शकतो. आणि भाकरी तर तुम्ही बघू शकता त्या पिठाच्या किती सॉफ्ट झालेल्या आहेत, मस्त असं ही भाकरी केली मी, बटाट्याची भाजी केली, गोड रताळं केलं, त्याच्यानंतर आमटी केली शेंगदाण्याची आणि वरईचा भात केलेला आहे इथं. असं छान माझं एकादशीचं जेवण इथं त्या दिवशी झालं. दुपारचं जेवण नाही म्हणता येणार, फराळ त्याला, पण भाकरी वगैरे म्हणजे मला खूप आवडते. भाकरी किंवा डोसे वगैरे सुद्धा आपण करू शकतो या पिठाचे. आणि फायनली देवाला नैवेद्य इथं दाखवलेला आहे. तिकडे तिकडे नको बघू बाबू.
मामा येते तो येते तो ए येते येते तो येते
हम्म काय ठेवू काय ठेवू काय ठेवू? मोबाईल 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 देते ठेवू. थांब तुझे फोटो काढते छान छान. तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं ना की अगस्त्यचे केस कापलेले आहेत, तर त्याचं छोटीशी क्लिप मी इथे ॲड केलेली आहे. आता एवढं जास्त त्रास देत नाही पहिल्यासारखं, म्हणजे पहिलं पण नव्हतं एवढं देत, त्याला मोबाईल वगैरे लावून दिलं की ते तो बसायचा आणि ह्या वेळेला तर मोबाईलची पण गरज नाही पडली. पण ते काय होतं ना, केस टोचतात ना लहान मुलांना, त्याच्यामुळे कटिंगला बसायला ते मागत नाहीत. तर असं इथे बघू शकता तुम्हाला. आता तुम्ही म्हणाल हे काय दाखवते ही, तर मी दाखवते आहे तुम्हाला ही माझी रवी, वरण हटायची जी रवी असते ना त्याचे हाल बघू शकता तुम्ही. अगस्त्यने एक दोनदा घेतली होती खेळायला, आपटून आपटून ठोकून त्याचे दोन्ही जे भाग असतात ना, ते जॉईंट असतात ना, ते वेगळे केलेले आहेत साहेबांनी. त्याच्यानंतर मी काय त्याला दिली नाही, कारण मला खूप भीती वाटते टी व्हीवर वगैरे मारायची. त्यांनी एकदा टी व्ही फोडलेला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर ही जी लाकडी रवी आहे ना ती माझी लग्नातली दहा वर्षापूर्वीची रवी आहे आणि आता त्याचे दोन भाग झालेले आहे. ती लाकडी आहे आणि मग ते कसं होतं ना, वरण हटताना ते त्या दोन भागांच्या मध्ये ते आपलं वरण जाणार, ते मला ना किळस वाटते त्या गोष्टीची. तर म्हणलं आता ते फेकूनच द्यावी आणि त्याऐवजी ना मी आपली अशीच चालता चालता रस्त्याला एक प्लास्टिकचा वाला एक प्लास्टिकवाला बसतो तर त्याच्याकडनं अशी प्लास्टिकची रवी होती, ती मी घेतली. पण ही सुद्धा मला काही एवढी ओके वाटत नाहीये, कारण फक्त खालच्या साईडला ते असं असल्यामुळे ना सगळं थोडंसं जरा ना अंगावर उडल्यासारखं होतं. ह्याने जर थोडंसं वरण असलं ना की अंगावर उडतं. पण असं आता तात्पुरती कामचलाऊ बरी आहे, जोपर्यंत मला चांगली प्रॉपर अशी आता जशी माझी पहिली लाकडी होती तशी पूर्ण अशी गोल ह्याची रवी मिळत नाही ना तोपर्यंत ही रवी मी वापरणार आहे. तर आमच्या अगस्त्य साहेबांनी असे माझ्या दहा वर्षापूर्वीच्या रवीचे हाल करून टाकलेले आहे. नाहीतरी अशी पण तशी ती तुटणारच होती, कारण आता दहा वर्षापूर्वीच्या गोष्टी काय काय टिकणार. आता लग्नातल्या माझ्या बऱ्याचशा गोष्टी आता ना हळूहळू हळूहळू खराब व्हायला लागलेल्या आहेत. तर असो असं चालायचंच आता, जे काही खराब होईल ते आपल्याला बदलणं भाग आहे. शेवटी वस्तू आहेत त्या, त्याची लाईफ पण किती असणार आहे ते पण लिमिटेड मर्यादित असणार आहे, पण चालतायत तोपर्यंत चालवायच्या.
हे अगस्त्यचं असं काही ना काहीतरी आमचं काम चालू असतं, काही ना काहीतरी असं घ्यायचा, पसारा काढायचा आणि हे सगळं असंच राहतं आणि हे सगळं मला आवरायला लागतं, है ना बाबू? कोण पसारा काढतं? कोण पसारा काढतं? मी मी पसारा काढते. <laughs> तू पसारा काढतो ना? सानवी आणि अगस्त्य, बापरे पसारा घालायला एक नंबर आहेत, म्हणजे सगळीच मुलं असतात म्हणा. कोण पसारा घालतं बाबू? मी घालते. मी. <laughs> झोप बघ किती आली आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. बाय कर अंकल आंटी ना, बाय कर, बाय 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 कर, बाय. <laughs> तर चला आजचा व्लॉग इथेच एंड करते. प्लीज प्लीज छान छान कमेंट करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि असंच भेटत राहूयात आपण आपल्या चॅनलवर. तोपर्यंत काळजी घ्या, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय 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 टकलू, बाय बाय कला, बाय बाय. <laughs>